हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता पाटील, जननी केक वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत करते. तर हा आहे बघा कॉल, कालची ऑर्डर आहे आणि सव्वा पाच वाजता मला ही ऑर्डर आली आहे तीन किलोची. आणि ह्या मुलांना मी नाही पण म्हणू शकत नव्हतं, कारण हे माझे कायमचे कस्टमर आहेत. एकही केक ते बाहेरून आणत नाहीत. पण केक बेक होण्यासाठी मला खूप वेळ लागणार होता, मला माहीत आहे. आणि फर्स्ट बड्डे होता आणि ह्या ज्या बाळाचा बड्डे होता त्याच्या मी पप्पांना पै परवाच सांगून ठेवलेलं आहे की तुम्ही आदल्या दिवशी केकची ऑर्डर द्या, तरी पण त्यांनी काय ऐकलं नाही. आणि हे बघा, मला सगळी पोरांनी मला मदत केली. माझा भाचा, माझा मुलगा आणि बहिणीची मुलगी माझ्या पटपट प्रत्येक गोष्ट हातात देत होत्या. आणि मी अर्धा किलोचे माझ्याकडे बेस तयार होते, तर मी त्याच्यापासून बघा हा तीन किलोचा केक तयार केला, कारण पर्यायच नव्हता माझ्याकडं. सव्वा पाच म्हणजे केक बेकिंगला सा साडेपाच तरी वाजणार होते केक बेक करायला ठेवण्यासाठी, दहा हीट फ्री हीट दहा मिनिट फ्री हीटसाठी बेक बॅटर तयार करायसाठी. मग मला वेळ नव्हता, तर मग आहे त्याच्यात मी ॲडजस्टमेंट करून दिला आहे बघा केक. आणि नशिबाने माझ्याकडं कालच्या दुसऱ्या अर्धा किलोच्या ऑर्डर होत्या, त्यांचे बेस तयार होते, तर मी हा हे केक बघा असे करून दिल्यात. आणि त्यांनी सांगितलेलं फक्त काय पण होऊ दे, ग वेळ एवढ्या गडबडीत केक सांगितला तरी पण सांगितलेलं की चांगला झाला पाहिजे केक. ठीक आहे, मी त्यांना फक्त सांगून ठेवलं की केक केवढा थंड होईल याची मला गॅरंटी नाही आहे, मी प्रयत्न तर शंभर टक्के करणार. मी एक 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 लेअर करून हाफकोट करून पहिला थंड करून घेतला, परत एक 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 मी व्यवस्थित त्याचं फिनिशिंग करून घेतलं आणि मुलगा असल्यामुळं त्याप्रमाणे डेकोरेशन करून घेतलं. आणि माझा मुलगा क्रीम करून देत होता मुळात, आणि त्याच्यामुळं मला ते खूप सोपं झालं. अवघ्या एक तासाभरात तो केक करून मी फ्रीझरला ठेवलेले बघा. त्यांनी साडेसात पावणे आठच्या दरम्यान तर ती आलीच न्यायला लोकं. आणि हे बघा थ्री लेअरमध्ये आणि सेटअप केक त्यांना मी बनवून दिलेला. फर्स्ट बड्डे आणि त्यांचं चांगलं सेलिब्रेशन होतं, त्यामुळं एवढं सेलिब्रेशन करतात आणि केक वेळेवर सांगायचा नाही बघा. हा बघा, हा केकचा फायनल लुक आहे. आणि कसा वाटला केक तुम्हाला नक्की सांगा. आणि प्लीज असे केक कुणाला सांगायचे असतील दोन किलो तीन किलो तर अगोदर एक दिवस तरी ऑर्डर द्या, किमान किमान सकाळी तरी ऑर्डर द्यावी. आणि हे अर्धा किलोचे बघा केक नंतरचे होते. आणि मी त्यांना प्रत्येक जणांना सांगितलं थोडा लेट दिला तर चालेल का, खूप वेळानं म्हणजे थंड होईपर्यंत, असे करून हे केक दिलेले बघा. हा परवाचा होता, अर्धा किलोचे ऑर्डर ह्या, आणि हा एक किलोचा आहे बघा. Thank you. कसे वाटले केक तुम्हाला नक्की सांगा.